श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण ऐकून आपण ऐकून राहिलो अग्रपूजेचं पारायण, अग्रपूजेचं पारायण, श्री दत्तात्रय कवच स्तोत्र मराठी, मराठीतलं दत्तात्रय कवच स्तोत्र. आरंभी वंदितो देवानुसया त्रिनंदना, निर्विकारा गुणातीता दत्तात्रया नमो नमः नमो नमो. इंद्रदेवादिका सर्वा हरी हरिहरादि निर्जरा, तिन्ही लोकी सदा पूज्य दत्तात्रया नमो. ब्रह्मलोकी शंकर चक्र गदाधर प्राणी मात्रा करी शिक्षा दत्तात्रया नमो नमो. निर्मला रक् रक्ततावरण देह सुंदर शोभिता, मुगनेत्रा महाभावो श्री दत्तात्रेया नमो नमो. विभूती शोभते अंगी पुष्पहरादिभूदिशा, दग्ध जीवा कृपाकारी दत्तात्रया नमो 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 नमो. मस्तकी विभूती शोभे जटा मुकुट राजर्ती भक्ती मुक्ती प्रदायका, वंदिती मी जग जगन्नाथ दत्तात्रया नमो नमो. राजा राजा महाराजा कार्तवर्या सहेवरा, भक्त कल्याणकारी श्री दत्ता भक्त कल्याणकारी हे दत्तात्रया नमो नमो. अति अनुसया गर्भी जन्मोद जन्मोदभव पावसी, जाणती योगी ज्ञानी ये दत्तात्रया नमो नमो. नग्न रूप तनु दिव्य ब्रह्मचारी वृत्तस्थ, तू त्रिभुवनी तिकडदंडी श्री दत्तात्रया नमो नमो. कधी योगी कधी भोगी शिशुलीला सुकारंका, दंत दंतरत्नावली शोभे दत्तात्रया नमो नमो. भूतबाधा भी भीती दोषा गृह पीडा विनाशका, दारिद्र विपुत्ती हरा श्री दत्तात्रया नमो नमो. मार्गशीर्ष चतुर्दशी शुक्रवारी शुभदिनी, जन्मले श्री जगदीश्वरा श्री दत्तात्रया नमो नमो. सरोजा रक्त चरणे तीर्थ निर्माण कारका, ज्ञान ज्ञानज्ञा पूजिती योगी दत्तात्रया नमो नमो. स्वयं ज्ञान ज्ञानद भक्ता देवा मोक्ष मार्गी प्रदायका, कैवल्यानंद दातारा श्री दत्तात्रया नमो नमो. भूगर्षी गायली वाचे स्तुती श्रोत्रे स्वयं मती, साक्षात्कारा पुर पूर्ण ब्रह्मा श्री दत्तात्रया नमो नमो. प्राणी वर्गा सर्व जीवा कर्म बंधन नाशका. प्रभूची गाई तो जो स्तोत्रे कार्य सिद्धीस जातसे. अपुत्रा लाभती पुत्र धन धान्यादी सर्व ही राजमान्य लक्ष्मी प्राप्त होते एका क्षणात की. श्री दत्तनाम त्रिवेळा स्मरे जो हे प्रतिदिनी दुःख नासुनी दीर्घायु होतसे विजयी जगी. कुष्मांडो डाकिनी यक्ष भूत प्रेतादी राक्षस काही ना करीती विघ्न हे स्तोत्र पूर्ण एकता. जो ये तर एकवीस श्लोक सहस्र वेळा जपे मनी प्रत्यक्ष श्री गुरु दत्त तया दर्शन देतसे. इति श्री दत्तात्रेय कवच संपूर्ण. श्री गोपाळ कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय.